Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील घेवडा मार्ग रस्त्यावरील नेमगिरीच्या मागेच असलेला भाग म्हणजेच या ठिकाणी रामनगर तंडा आणि चौळीराम तंडा ही हे दोन तंडे जे की किहाळ ग्रामपंचायत, जे की ग्रुप ग्रामपंचायत आहे, या अंतर्गत येतो. या जवळ आपण आलेलो. आपण बघू शकता की मी आलो तिथं या ठिकाणी एकतर मोठ्या डोंगरावरून यावं लागतं आणि त्याच्यानंतर हे चिखलमय रस्ता दिसत आहे. काही ग्रामस्थ येत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय नाव आहे तुमचं?
संजय हरिभाऊ राठोड.
कुठं राहता?
रामनगर तांडा. रस्ता फार अवघड आहे सर. हे हे रस्ता म्हणजे आमची तर वय गेली, आमचे आजोबा वड वडील हे पण गेले, आमचं बी आता अर्ध्यात गेले परवानगी, तरी आतापर्यंत रस्ता काय झाला नाही. वारंवार आमदार खासदार सगळ्याला सांगून सांगून कदरलो, पण कोणी काय रस्ता केला नाही. कालची गोष्ट आहे, आमचे काकू म्हणून होती चाळीस पन्नास वर्षाची वय, म्हणून गाडीवरून इथं पडली, डोक्याला मार लागला, मृत्यू झाला. स्वतंत्र काळापासून आतापर्यंत आम्हाला या रस्त्यावर बस काय येतच नाही, रस्ताच नाही तर बस येणारच कुठून. शिक्षक हा येतात या रस्त्याला कटाळून, प्रत्येक वर्षी कटाळून बदली करून जाते. सरकारला आमची हात जोडून हीच नम्र विनंती आहे की आम्हाला कमी कमी हे रस्ता करून द्यावा, एवढीच इच्छा आहे आमची. रस्त्या बाबतीत आम्ही फार मागं आहे. तालुक्यामध्ये म्हणलं तरी एक आमचं असं गाव आहे की एक नंबरलाच असेल हे रस्ता, कुठं दिसत नाही बाकी रस्त्यावर.
रस्ता केळकडून रस्ता नाही का तुम्हाला?
तिकडून बी नाही.
नाही, म्हणजे डोंगराच्या पलीकडे बसलेले तुम्ही.
नाही, हा, डोंगराच्या
अच्छा
तिकडं नाही, जे आहे रस्ता हेच मेन आहे आम्हाला.
अच्छा
डिलिव्हरी झाली, हे झाली, रस्त्यानं डिलिव्हरी होते, अशी फार कठीण आहे.
अच्छा.
किती काय सुख दुःख रात्रीचं याचं उचलून नेतात माणसं इथून, कारण की गाड्या निघत नाही, पाऊस जास्त झाला गाड्या निघत नाही.
अरे बा,
आता इथून जवळपास एक किलोमीटर पर्यंत उचलून असे खांदावर हे सगळे हे करतात, दवाखान्यात दवाखान्यात न्यायचं म्हणजे.
इथून हे रस्ता चार ते तीन किलोमीटर असन. पाऊस पडला की गाडी पण जात नाही. या जायला रस्ता बहुत त्रास आहे आम्हाला.
लई रस्त्याची अडचण आहे सर.
काय झालं?
काही डिलिव्हरी झाली काय झाली तो आमची लई अडचण आहे. दुखणं आलं म्हाताऱ्या माणसाला, लेकराची शाळा बंद पडायली, घरीच राहतात लेकरं. शाळा पा पा- पाऊस आला ना घरीच राहतात, जात नाही, गाडी जात नाही. काय करा, लई अवघड आहे.
शासनाला काय सांगायचं?
शासनाला स- रस्ता बनवून द्या म्हणा.
काय नाव बेटा तुझं?
संदेश.
कुठं जातो तू?
चवळी तांडा.
बर, कोणत्या शाळेत आहे?
बालक मंदिर.
बर, हे गाडीवरून काऊन चालले तुम्ही?
ते रुपा रोज गाडीवरच जातात. पाणी जास्त झालं आला की आम्ही पायी पायी गाडीवर जातात, शाळा पण बुडते आमची.
हा असं आहे का? जास्त पाऊस आला तर
जे येणं जात नाही.
जाणंच होत नाही. बरं बरं, सरकारला काय सांगायचं तुला?
रस्ता बनवते आम्ही.
अच्छा अच्छा. तुम्ही पहिले होता का?
अनिल भास्कर राठोड. नाही, असंच हे पहिल्यापासून.
सरकारला काय सांगायचं?
फक्त रस्ता द्या म्हणून तेवढीच आमची हे.
काय ना बेटा?
नंदनी अंकुश चव्हाण.
हा, कोणत्या शाळेत आहे?
बालक मंदिर.
कुठं चालले बेटा?
शाळा.
बरं, कशावरून?
गाडीवर.
असं आहे का? मग पाऊस झाला जास्त तर?
शाळा जात नाही, शाळा बंद होते. पाऊस झाला तर आमची शाळा बंद होते. रस्ता नाही, आम्हाला रस्ता करून द्या.
कोण आहे? कोण आहे?
दवाखान्यात.
कुठं चालले?
रामनगर तांडा.
बर,
माणसं मरालेत रे बाबा.
काय झालं आजी?
हो, दुखायला लागलं, दुखायला.
दुःख आलं. कुठं चालले?
हो.
बस भेटत नाही का?
नाही ना, बस नाही ना.
नाही.
हा, गाडी येत नाही तर मोटरसायकल पण चालवू शकत नाही.
लई लोक, दहा बारा लोक मेले बाबा या रोडावर पुढे पुढे. ती मेली, म्हातारी नाही होती, नाही तर नाही
एक म्हातारी गाडीवर काल. हो, तीस चाळीस पन्नास चाळीस वर्षाची होती.
अच्छा.
डोक्यावर पडली.
हम्म.
हं.
हम्म.
मागही म्हातारा पडला, असाच मेली.
हं. गाडी स्लिप मारली काल, हे झालं त्याचं परवा दिवशी शनिवारी.
आम्हाला रोड तर करून द्या बाबा.
निघाले आता?
शेतात चालूच आहे.
बर, काय म्हणते रस्ता?
रस्ताच नाही हो आता. हे लई रस्त्याची अडचण आहे आम्हाला, काय सांगायचं. इथून गाडी जात नाही, काय नाही, पैदल जावं लागते. डिलिव्हरीचं आलं की लई बेजारी आहेत, मग असं जागेवर मरीची पळी यायला लागली.
अच्छा.
दवाखान्यात जर आलं ना तर लई अवघड आहे आमचा.
हं.
रस्ताच नाही आता, जवळपास दहा पाच वर्ष झाले रस्ताच नाही आम्हाला.
कवापासून नाही रस्ता?
पंचवीस वर्ष झाले.
रस्त्याबद्दल तर आमचे एक नाही पा, असा बोलत बोलत गेले जिंतूरला आणि परत आलेच नाही.
हा.
दोन झाले बारा महिन्या दोन वर्षामध्ये. आता तुम्हाला सांगायची लाज सुटती तसं रस्ता घाण होती. काही काही बाया रस्त्याने डिलिव्हरी होते आमची. मग बस येत नाही आता, काय येत नाही आता.
बस येत नाही.
तुम्ही इकडे झाले ना.
हो हो.
आता पहा डोळ्याला.
ऑटो पण येऊ शकत नाही.
हो, आमचे लोक शिक्षक लोक सहा महिन्यामध्ये कदरतले, पण पावसाळा लागला तर त्याचा कन्फ्युज होतो, आपली बदली कुठंतरी करून घ्या. कालच शिक्षक म्हणू लागलो मला की बाबा मी रस्त्यानं लय आदळलो, तर त्याला म्हणलं बाबा गावातला तुम्हाला काही त्रास नाही, तुम्हाला जर पाण्याचा याचा जर समजा वातावरण दिसलं तर एक अर्धा तास तुम्ही लेट या किंवा अगोदर जा. ते भी भीती भीतीमुळं ते म्हणे आम्हाला तसं करता येत नाही. मला तसं करता येत नाही म्हणल्यावर दुसरा काही इलाज आहे?
बरोबर.
काहीच इलाज नाही.
हा.
त्याच्यामुळे मी आला आमच्याकडून तुम्हाला सवलत.
हं.
आता हे बघा ना, किती चिखल झालं, काय झालं, गाड्या चालना, काही नाही, माणसाला जाता येत नाही.
दुरुस्त करायचा का नवीन सिमेंट रस्ता द्यायचा?
सिमेंट रस्ता द्या, चांगला झाला मग सिमेंट रस्ता द्या.
हम्म.
विकास गुलाब जाधव, ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य, रस्त्याबद्दल पाठपुरावा केला नाही की तुम्ही?
केला बरेच वेळ, काही लक्ष देतच नाही आमदार खासदार.
असं आहे.
हम्म.
गे- रस्ता न होण्याचं कारण काय आहे?
कारण कोणी ध्यानच देत नाही.
नाही.
हो हो, मग ते तात्पुरता इलेक्शन येईपर्यंत.
इलेक्शन झाला संपला, मग नंतर कोणी बोलत नाही.
हम्म. अच्छा.
एक तर काही दवाखान्याचा अडचण आलं की ॲम्ब्युलन्स येत नाही, ती एक परत. और अजून शाळासाठी शिक्षक काही म्हणजे आलं तरी बी शिक्षक काही तेवढं टिकत नाही. रस्त्याच्या अडचणीसाठीच, दुसरं काहीच नाही अडचण आमच्या रस्त्यासाठीच.
बोला साहेब.
भगवानराव दत्तराव घुगे,
हम्म.
विजयनगर रामनगर चव्हाळी या तांड्याच्या रस्त्याचं काम दिदीच्या पत्र देऊन मंत्रालयात दिलेलं आहे, तरी दिदीच्या सहकार्यानं हे काम दीपावलीच्या अगोदर होईल.
हे दोन तंडे जे की किहाळ ग्रामपंचायत, जे की ग्रुप ग्रामपंचायत आहे, या अंतर्गत येतो. या गावाची लोकसंख्या तीनशे ते चारशेच्या सुमारास असून दोन्ही गावाची लोकसंख्या मिळून जर बघितली तर पाचशे ते सहाशेच्या दरम्यान जात असते. दरम्यान या ठिकाणी अनेक ग्रामस्थांशी ज्यावेळेस आपण संवाद साधला, बघितले, काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे की स्वातंत्र्य काळ झाला तेव्हापासून या गावाने आतापर्यंत पक्का रस्ता बघितला नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, रस्ता नसल्यामुळे या ठिकाणी बस येत नाही, तसेच या ठिकाणी रुग्णवाहिका येऊ शकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी कोणताही शासकीय अधिकारी टिकायला तयार नाही. मग यामध्ये जर आपण विचार केला तर या ठिकाणी शिक्षक असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, शिक्षक देखील दरवर्षी बदलले जातात, त्यामुळे विद्यार्थ्याच्या शिक्षणावर परिणाम होतो. इथं शाळा जी की प्राथमिक शाळा आहे, पुढची शाळा ज्यावेळेस जिंतूरला जा जावं लागतं त्यावेळेस या ठिकाणी बस नसल्यामुळे विद्यार्थ्याला दररोज या ठिकाणच्या पालकांना जे की शेतीची कामं सोडून या ठिकाणी दुचाकीवरून शाळेपर्यंत सोडायचं, घेऊन यायचं, ही ड्युटी करावी लागते. महत्त्वाचा भाग असा आहे की या ठिकाणी जर जोरदार पावसाचं आगमन झालं तर विद्यार्थ्याची शाळा बंद होती. जर जोरदार पाऊस आला त्या ठिकाणी रुग्णांना रुग्णापर्यंत जाऊ शकत नाही, कारण इथे रुग्णवाहिका देखील येऊ शकत नाही. रस्ता नसल्यामुळे हा गाव विकासापासून कोसो दूर गेलेला आहे. मोठे वाहन येऊ शकत नाही, म्हणून शेतकऱ्यांनी बाजारपेठेत जावं कसं आणि माल विक्री करावी कशी, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे हा गाव विकासाच्या प्रवाहातून बाहेर गेलेला आहे. त्यामुळे स्थानिक नेत्यांना नम्र विनंती एवढीच आहे की या गावाकडे लक्ष द्या. असं पण होऊ शकतं की हा वनीकरणाच्या मध्यभागातून हा रस्ता येत असल्यामुळे हा रस्ता झाला नसल्याचे संशय या ग्रामस्थाच्या वतीने व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्याजवळ ग्रामसेवक ज्यावेळेस येताना त्यांना देखील विचारलं, ते म्हणले आम्ही शासनाला याबाबत सूचना कळवू. मात्र या परिसरातील नागरिकाचं असं म्हणून एक नाही, अनेक वेळेस आम्ही या पुढाऱ्यांना, नेत्यांना आमच्या गावाच्या समस्या मांडल्या. तसेच निवडणुकीच्या काळामध्ये अनेक नेते मंडळी येतात आणि तुमच्या दोन महिन्यात, सहा महिन्यात तुमच्या गावाचा पक्का रस्ता करतो म्हणतात, परंतु त्याला पिढीन पीढ गेली तरी हा रस्ता झाला नाही. ही एक मोठी शोकांतिका. त्यामुळे मायबाप शासनाला नम्र विनंती एवढीच आहे की हा गावाला जर विकासाच्या प्रवाहात पुन्हा आणायचा असेल, या गावातील विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात पुढाकार घ्यावा, या गावातील शि- विद्यार्थ्यांनी शिक्षणातून प्रगती करावी, या गावातील शेतकऱ्यांनी प्रगती करावी, या गावातील समस्त गावकऱ्यांचा शहराशी संपर्क जुडावा, हा नाता जोडण्यासाठी हा रस्ता फार आवश्यक आहे. त्यामुळे सगळ्या गावकऱ्याच्या वतीने प्रशासनाला एवढीच विनंती कळकळीची की एकदा या गावाला पक्का रस्ता द्या आणि या गावाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी मदत करा म्हणून या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला नम्र विनंती. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.